नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, परवा Aditya Thackeray यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्या संदर्भात News Dankaकडून आम्ही एक व्हिडिओसुद्धा बनवला आणि त्याच्यात दोन पत्रकारांनी Aditya Thackereynना कसे प्रश्न विचारले आणि कोंडीत त्यांना पकडलं याविषयी तो व्हिडिओ होता. त्यातला एक प्रश्न जो होता तो म्हणजे रोमिल छेडा, ज्याच्या घरावर आयकर खात्याचे छापे पडले आणि त्याचा कुठेतरी ऑक्सिजन प्लांटच्या संदर्भात, कोविड काळातल्या ऑक्सिजन प्लांटच्या संदर्भात त्याचा संबंध होता, त्याच्यामध्ये घोटाळा केल्याचा आरोप त्याच्यावर होता आणि तो Aditya Thackeray यांचा निकटवर्ती असल्याचं बातमीमध्ये म्हणण्यात आलं होतं. आणि त्याविषयीच त्या पत्रकारांनी प्रश्न विचारला की रोमिल छेडा संदर्भात तुम्ही काहीतरी स्पष्टीकरण द्या. तेव्हा Aditya Thackeray हे थोडेसे चिडले आणि मी पहिल्यांदा जे काय प्रश्न विचारतोय त्या त्याची उत्तरं जी आहेत ती एकनाथ शिंदेकडून घेऊन या आणि नंतर आपण तुमच्या प्रश्नांबद्दल बोलू आणि तुम्ही काय तिकडून आलायत का, अशा पद्धतीचा एक त्यांनी प्रश्न त्या पत्रकारालाच विचारला. आता यानंतर हा मुद्दा जो आहे तो खूप महत्त्वाचा ठरतो की तिकडचे पत्रकार इकडचे पत्रकार असे दोन वेगवेगळ्या कॅटेगरीतले पत्रकार जे आहेत ते कुठेतरी आहेत की काय पत्रकारिता क्षेत्रामध्ये, जगतामध्ये, असा प्रश्न यामुळे निर्माण होतो. जर त्या पत्रकाराला Aditya Thackereynनी तू तिकडचा पत्रकार आहे असं म्हटलेलं आहे तर मग उरलेले पत्रकार हे इकडचे पत्रकार आहेत असं स्वाभाविकपणे दिसून येतं. म्हणजे आपोआपच त्यांची विभागणी केली जाऊ शकते. मग इकडच्या पत्रकारांचं काय वैशिष्ट्य आहे, तिकडचे पत्रकार जर प्रश्न विचारतात जे आपल्याला पसंत नसतात, जे आपल्याला आवडत नाहीत प्रश्न, जे आपल्याला कुठेतरी अडचणीत टाकू शकतात, ते पत्रकार जर तिकडचे असतील मग इकडचे पत्रकार कोण आहेत याचे एकदा काहीतरी वर्गवारी व्हायला पाहिजे, त्यांची वैशिष्ट्य सांगितली पाहिजेत. इकडच्या पत्रकारांची वैशिष्ट्य काय आहेत, ते कसे असले पाहिजेत, इकडचे पत्रकार जे असतात ते आपले लाडके कसे बनू शकतात, त्यासाठी काय करावं लागेल त्यांनी, हे सगळं आपल्याला समजून सांगावं लागेल. म्हणजे ही एकदा काय ती विभागणी जी आहे किंवा वर्गवारी जी आहे ती व्हायला पाहिजे. आणि ही वर्गवारी जी आहे ती विशेषतः Narendra Modi यांचं सरकार आल्यापासून आपल्याला झालेली दिसून येते. मग सातत्याने Narendra Modi यांच्याबद्दल जर कुठल्या एखाद्या पत्रकाराने कौतुकास्पद काहीतरी पोस्ट टाकली किंवा नरेंद्र मोदींचं कुठेतरी आंतरराष्ट्रीय स्तरावर कौतुक होतंय, कुठल्या वेगवेगळ्या दौऱ्यावर ते जात आहेत, तिकडे त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय असं म्हटलं, त्या संदर्भात निश्चितपणे भारतासाठी ती अभिमानास्पद गोष्ट आहे, भारताचं नाव कसं उज्ज्वल होतंय असं जर कोणी म्हटलं तर लगेच त्याची कॅटेगरी किंवा त्याची वर्गवारी ही गोदी मीडियामध्ये करून टाकायची, अशा पद्धतीचा एक ट्रेंड गेल्या या नऊ दहा वर्षामध्ये सुरू झालेला आहे. त्यामुळे कोणी मोदींबद्दल जरा जरी चांगलं म्हटलं किंवा त्यांच्या सरकारच्या एखाद्या धोरणाबद्दल चांगले काही उद्गार काढले किंवा त्याविषयी चांगलं काही लिहिलं, एखाद्या त्यांच्या कृतीबद्दल चांगलं काहीतरी बोललं तर लागलीच त्याचा समावेश हा गोदी मीडियामध्ये करायचा, ही एक पद्धत बनलेली आहे. आता त्यांनाच गोदी मीडियामध्ये समाविष्ट करायचं, पण मग तुम्ही कोणत्या मीडियामधले आहात, तुम्ही कोणाच्या कडेवर बसलेला आहात ते पण स्पष्ट करायला पाहिजे. मग मात्र असं दिसून येतं की तिकडचे जे पत्रकार आहेत ते मात्र गोदी मीडिया आणि इकडचे पत्रकार जे आहेत ते मात्र तटस्थ. तटस्थ म्हणजे ते कोणालाही प्रश्न विचारू शकतात, पण प्रत्यक्षात असं होत नसतं. त्याच्यामध्ये मग फक्त Narendra Modi यांना यांच्या विरोधातच प्रश्न विचारायचे आणि मग सांगायचं काय की ते सरकार आहे, सरकारच्या विरोधातच प्रश्न विचारायचे असतात निश्चितपणे. पण ज्यावेळेला एखादा चांगला निर्णय घेतला जातो त्यावेळेला त्याची स्तुती करावी लागते, त्याचंही कौतुक करावं लागतं, त्याविषयी तेवढ्याच मनमोकळेपणाने बोलावं लागतं. पण ते बोलायचं नाही. सरकार विरुद्ध हे नेहमी पत्रकारांनी विरोधातच बोललं पाहिजे. मग असं असेल तर महाविकास आघाडीचं सरकार असताना असे किती पत्रकार महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात बोलत होते, तर ते बोलत नव्हते. मग जर त्यावेळेला त्या सरकारच्या विरोधात अर्णब गोस्वामी बोलत होता तर त्याला मात्र तुरुंगात टाकण्यात आलं. तेव्हा किती पत्रकारांनी किंवा पत्रकार संघटनांनी अर्णब गोस्वामीची बाजू घेतली, ती घेतली नाही. मग ते पत्रकार कोण होते, इकडचे होते, तिकडचे होते, कुठले नेमके होते, याविषयी त्या पत्रकारांनी बोललं पाहिजे. म्हणजे एकाला गोदी मीडिया म्हणायचं आणि स्वतः मात्र दुसऱ्याच्या कडेवर जाऊन बसायचं, अशी सध्या एक वर्गवारी झालेली दिसून येते. मध्यंतरी काँग्रेसने एक चौदा एक पत्रकारांना बहिष्कृत केलं होतं की यांच्या पॅनलवर आम्ही जाणार नाही चर्चेला किंवा यांच्या प्रश्नांना उत्तर देणार नाही, यांच्या कार्यक्रमांमध्ये आमचे कोणताही प्रवक्ता सहभागी होणार नाही, अशी एक चौदा पत्रकारांची यादी काढली होती. ही कोणाची भूमिका होती? काँग्रेसची भूमिका. म्हणजे जे रोज अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाही याविषयी घसा फोडून रोज बोलत असतात आणि एकसारखं का कशा पद्धतीने लोकशाहीची गळचेपी होते, लोकशाही संपलेलीच आहे अशी भाषा वापरत असतात, त्यांनीच काही पत्रकारांना बहिष्कृत केलं का? तर हे पत्रकार आपल्याला प्रश्न विचारतात उलटसुलट, मग ते नकोत आम्हाला. भारतीय जनता पक्षाचं आज सरकार आहे केंद्रामध्ये, महाराष्ट्रात सुद्धा आहे, अन्य राज्यांमध्ये सुद्धा आहे. तिथे कुठे दिसलं का की अमुक या पत्रकारांना बंदी घाला, तमुक या पत्रकारांना बंदी घाला, असं कुठेच दिसलेलं नाही. मग लोकशाहीची गळचेपी नेमका कोण करतंय आणि ते कुठले पत्रकार आहेत, तिकडचे आहेत की इकडचे आहेत? ते पत्रकार जे आहेत ज्यांची गळचेपी होते ते पत्रकार कुठले आहेत? मग काँग्रेसने ज्यांना ज्यांच्या बंदी घातली ते तिकडचे पत्रकार. मग अशा ज्या पत्रकारांना बंदी घातली नाही ते मात्र तुमचे आवडते पत्रकार आहेत, ते जवळचे पत्रकार आहेत, त्यांच्यावर बंदी घातली जात नाही.
मग हा प्रश्न निर्माण होतो. मागच्याला राहुल गांधींच्या सुद्धा जेव्हा भारत जोडो यात्राचं त्यांचा सुरू होता कार्यक्रम, त्यावेळेला सुद्धा एका पत्रकाराने प्रश्न विचारला, थोडासा तिरकस प्रश्न, तेव्हा तुम्ही भाजपचा टॅग लावून या, बिल्ला लावून या, अशा पद्धतीचे उद्गार राहुल गांधींनी काढले होते. म्हणजे हीच सगळी मंडळी, Aditya Thackeray असोत, राहुल गांधी असोत, Sanjay Raut असोत, ही सगळी मंडळी रोज उठून लोकशाहीच्या नावाने गळा काढतात, घसा फोडून ओरडत असतात, लोकशाही नष्ट झाली, अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठे, सगळ्यांचे आवाज दाबले जात आहेत, आणीबाणीच सगळीकडे आलेली आहे, अशा पद्धतीची विधानं करत असतात. पण तेच मात्र ठरवतात कोणत्या पत्रकारांना मुलाखत द्यायची, कोणत्याला द्यायची नाही, कोणावर बहिष्कार टाकायचा, कोणाला गोदी मीडिया म्हणायचं, कोणाला तिकडचे पत्रकार म्हणायचं, हे लोकच ठरवतात. आणि मग मात्र लोकशाहीच्या नावाने गळा काढत राहतात. भारतीय जनता पक्षाने तर अजून असं केलेलं नाही, कुठल्या पत्रकारांची यादी तयार केलेली नाही की या पत्रकारांची आम्ही बोलणार नाही. अनेक पत्रकार आहेत जे रोजच्या रोज भाजपवर टीका करतात, ट्विट करून करतात, कुठल्या वेगवेगळ्या सोशल माध्यमांमध्ये पोस्ट टाकतात आणि टीका करतात, पण म्हणून त्यांच्यावर कोणी बंदी घातली आहे का? तर नाही बंदी घातलेली. मागच्या वेळेला महाराष्ट्रातले भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे म्हणाले होते, त्यांचं एक काहीतरी ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल झाली की पत्रकारांना सांभाळून घ्या, त्यांच्याशी नीट वागा, त्यांचं काय हवं नको ते बघा, असं ते म्हणाल्यावर लगेच पत्रकारांची प्रतिष्ठा जागृत झाली. बावनकुळे असं कसं काय बोलतात, आम्ही काय विकले गेलेलो आहोत का? मग आता Aditya Thackeray जेव्हा म्हणाले तुम्ही तिकडून आलायत का, तेव्हा इकडच्या पत्रकारांनी का आवाज उठवला नाही की नाही असं तुम्ही म्हण-, म्हणू शकत नाही पत्रकाराबद्दल कुठल्याही, आम्ही सगळेच तटस्थ आहोत. एक प्रकारे तिकडचा पत्रकार आहे असं म्हणून इकडच्या पत्रकारांना आम्ही विकत घेतलेलं आहे किंवा हे आमच्या बाजूने आहेत, आमच्या समर्थनार्थ इथे बसलेले आहेत, असा एक प्रकारे शिक्काच मारला आदित्य ठाकरेंनी. त्यावेळेला ते पत्रकार का म्हणाले नाहीत तसं, पण ते कोणीच बोलले नाहीत. तेव्हा ही हल्ली अशी वर्गवारी व्हायला लागलेली आहे आणि वर्गवारी जी आहे ती करणारे कोण आहेत, जे रोजच्या रोज लोकशाहीच्या नावाने गळा काढत असतात. संजय राऊतांनी मागे एकदा पत्रकार परिषद घेतली होती, तुम्हाला आठवत असेल, शिवसेना भवनामध्ये. त्यावेळेला पूर्ण दिवसभर पत्रकारांनी खूप मेहनत घेतली ती पत्रकार परिषद यशस्वी होण्यासाठी. कशी तिथे गर्दी जमते, अगदी शिवसेना भवनाच्या वर गच्चीवर जाऊन त्या वरच्या मजल्यांवरून चित्रण केलं, कसे लोकांची गर्दी होते, शिवसेन शिवसैनिक कसे गोळा होत आहेत, Sanjay Raut कसे सामनामधनं निघालेत, कधी निघतायत, त्यांच्या कुठल्या गाडीतून ते बसणार आहेत वगैरे सगळं चित्रीकरण चालू होतं. चर्चा दिवसभर तीच होती. कसं आता संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन किरीट सोमय्यांना कसं ते त्यांच्या विरुद्ध आरोप करतील, त्यांची सगळी कोंडी करून टाकतील, आणि प्रत्यक्षात जेव्हा आरोप केले त्यानंतर मात्र कोणतेही प्रश्नोत्तरं जी आहेत ती ठेवली नाहीत. कोणत्याही प्रश्नांना मी उत्तरं देणार नाही, पत्रकारांनी प्रश्न विचारू नयेत असं स्पष्टपणे संजय राऊतांनी सांगितलं. मग ते कोणते पत्रकार होते, तिकडचे होते की इकडचे होते? तेव्हा हा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून जर खरोखरच तटस्थपणा दाखवायचा असेल तर मग तो सगळीकडे दाखवा, मग तो तिकडचा इकडचा असं न करता तुमच्या पत्रकारितेवर कोणी डाग लावत असेल तर कोणी असो त्याच्या विरुद्ध उभं राहायला पाहिजे. पण ते उभं राहताना दिसत नाही. भलेही चार शिव्या खाऊ, प्रतिष्ठा गेली तरी चालेल, लयाला गेली तरी चालेल, पण मग आपण एका बाजूला उभं राहू, इकडचे पत्रकार म्हणून बसून राहू शांतपणे खाली माना घालून. ही सध्याची पद्धत बनलेली आहे. त्यामुळे दुसऱ्याला गोदी मीडिया गोदी मीडिया म्हणून चिडवण्यापेक्षा, डिवचण्यापेक्षा आपण कोणाच्या कडेवर बसलेलो आहोत तेही एकदा स्पष्ट व्हायला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.